शनिवार दिनांक 2 मार्च 2024 रोजी रमेश रामभाऊ इंगळे, वय वर्ष 48, राहणार कामगारनगर, हे रोजच्या प्रमाणे घरून सकाळी 8 वाजता बिगारी कामासाठी सातपूर येथील नाक्यावर गेले, परंतु एक दिवस आणि एक रात्र उलटून देखील ते घरीच परतले नाही. त्यामुळे घरच्यांनी शोधाशोध सुरू केली, मात्र चौकशी केल्यानंतर त्यांचा अपघाती मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. त्यानंतर त्यांचे मोठे बंधू सुभाष रामभाऊ इंगळे यांनी सातपूर पोलिसात तशी तक्रार देखील दाखल केली, परंतु 5 दिवस उलटून देखील सातपूर पोलिसांना अपघातग्रस्त वाहन शोधण्यात अपयश आलेले आहे. मृत्यू झालेल्या इसमाचा कुटुंबात 5 मुलं, पत्नी, भाऊ असा परिवार असून करता माणूस गेल्याने संपूर्ण परिवारावर शोककळा पसरली आहे. त्यांचे बंधू रामभाऊ इंगळे यांनी बोलताना सांगितले की अपघाताप्रकरणी सातपूर पोलीस चालढकल करीत असून अद्यापपर्यंत चौकशीसाठी घरी देखील आलेले नाहीत. म्हणून हा सारा परिवार आज उघड्यावर आला असून त्यांच्याकडे बघणार तरी कोण, असा गहन प्रश्न उपस्थित होत आहे. म्हणून पोलीस आयुक्त संदीप कर्णी या प्रकरणी सखोल चौकशी करून आणि आरोपीला शोधून कुटुंबाला भरपाई मिळावी अशी मागणी यावेळी केली आहे.
काही नाही, 9 वाजता गेले होते ते घरातून कामाला.
काय नाव त्यांचं?
रमेश रामभाऊ इंगळे.
कुठं गेले होते ते?
सातपूरच्या नाक्यावर.
नाक्यावर कामाला गेले होते.
हा.
मग ते घरी परतले नाही असं म्हणजे तुम्हाला कधी कळलं त्यांचा अपघात झाला?
मी त्यांची 8-9 वाजेपर्यंत वाट पाहिली. मग माझ्या बहिणीच्या मुलाला मी फोन लावला, म्हटलं बाबा अजून आले नाही, त्यांना शोधायचं आहे. मग तो त्याच्या मित्राला घेऊन जावायला घेऊन फिरत होता.
मग कसं माहिती झालं तुम्हाला नंतर?
नाही आम्हाला मग आम्ही 2 वाजेपर्यंत बघितलं, त्यांना कुठं सापडले नाही. मग माझ्या मनात आलं, म्हटलं कोणा ठोकला असं, एक वेळ शिवीलला जाऊन बघ. त्यांनी शिवीलला जाऊन सर्व वार्ड पाहिले. तो म्हणे एक आणि एक पेशंट बघितला मी, पण मला कुठंच बाबा सापडले नाही.
त्यानंतर काय केलं मग?
मग आम्ही घरी आलो, बसलो, रात्रभर बसलो. सकाळी आम्हाला वाटलं ते आमच्या गावी गेले का. मग आम्ही 11 वाजेपर्यंत गावात फोन लावत होतो. मग गावात पण तिकून लोक सांगित होते की आले नाही, आले नाही, आले नाही. मग पोरगा बोलला, बाबाचा फोटो द्या, आधार कार्ड, मी कंप्लेंट जाऊन करतो. मग त्यांनी जाऊन सातपूरला कंप्लेंट केली.
त्यानंतर त्यांचं बॉडी कुठं सापडली?
आम्हाला डायरेक्ट शिवीला चिरफाड केलेली सापडली.
पोलिसांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काही नाही, आम्हाला आता आमचा जीव तर गेलेला आहे, पण आम्हाला माझी मुलं पण लहान लहान आहे. एक मुलगी लग्नाला आलेली आहे, आता यंदा तिचं लग्नच करायचं होतं आम्हाला.
किती मुलं आहे तुम्हाला?
मला 5 मुली आणि एक मुलगा आहे 14 वर्षाचा. आम्हाला काहीतरी त्यांच्यावर कारवाई करून माझ्या मुलीच्या लग्नासाठी आम्हाला अपेक्षा आहे.
मेन गोष्ट म्हणजे असं आहे का, इथं जे आज जे व्यक्ती गेली ती व्यक्ती रोज नाक्यावर कामाला जात असते काय, आणि ती तिथनं काय 400-500 रुपये जे भेटेल त्याच्यानंतरच त्यांची घरी येऊन चूल पेटते काय. तर आज जे मेन मुलांचा जे सहारा होता किंवा जे अन्न हे करण्याचा सहारा मेन होता तोच हरपलेला आहे. तर जेणेकरून त्यांचं जे झालंय ना, तर पोलिसांनी त्याच्यावर आहे ना कठोर कारवाई करावी आणि जेणेकरून त्या कुटुंबासाठी आहे ना एक तर त्याच्याकडून काही करावं किंवा काही ना काही त्यांच्या हिशोबाने त्यांना भेटावं का, कारण ते दोन मुली त्यांच्या अजून बिगर लग्नाच्या आहे काय त्याच्यात, आणि जो कमावणारा मेन तोच माणूस होता तोच नाही तर त्यांनी करायचं काय, मेन हा प्रश्न आहे. तर त्याच्यासाठी आहे ना जो कोणी गाडीवाला असेल ना तर पोलिसांनी त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि त्याच्याकडून पोरी म्हणजे पोरींसाठी म्हणा किंवा त्यांच्यासाठी काहीतरी उदाहरण सगळे करावे अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे भाऊ.
साहेब, आज 5 दिवस झालेले म्हणत आहे आणि अद्यापही पोलिसांनी काही कारवाई केलेली नाही, मग याच्यावर पोलिसांवर तुमचा संशय आहे का?
मेन गोष्ट म्हणजे असं आहे का जर तिथं नाका आहे तर नाक्यावर कमीत कमी 500 ते 1000 लोक कामाला येतात, तर त्यांच्या समोर जर 9:30 वाजता ही घटना होती तर कोणी ना कोणी बघितलंच असेल ना तिथं. तर याचं काम पोलीस प्रशासनाचं काम आहे का तिथं जाणे जागेवर, का CCTV कॅमेरे चेक करणे किंवा तिथं पब्लिक कमीत कमी 500 ते 1000 पब्लिक रोजच्या कामासाठी नाक्यावर येतात आणि सकाळी 9:30 वाजता झालेलं आहे. सकाळी 9:30 वाजता म्हणजे तिथं नाक्यावर पूर्ण सगळ्यांनी बघितलेलं आहे, मग पोलीस विचारणा का करत नाही तिथं जाऊन?
म्हणजे पोलीस प्रशासन दुर्लक्ष करतात.
हा, आम्हाला तेच म्हणायचं का पोलीस प्रशासन हे दुर्लक्ष करतंय या गोष्टीकडे, का नेमकं हे जाणून बुजून दुर्लक्ष करताय का काही, हे पण आम्हाला काही कळत नाही सर. नाही, आतापर्यंत कोणी आलेलं नाही आम्हाला इथं भेटण्यासाठी आणि आम्हाला ही पण अपेक्षा कोणी तर यावं आमच्याकडं, पण आमच्याकडे कोणी आपल्या पोलीस पण आलेले नाही आतापर्यंत आमच्याकडे इथे.
भाऊ कामाला गेला <clears throat> शनिवारी 8-8:30 वाजता इथून घरी घेऊन गेलाय, कामाला जात होतो. तिकडं जाताना तो त्या बाजूला क्रॉस करताना त्याचा कुठंतरी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी माहीत पडलं. पोलिसांना अजून काही कारवाई अजून काही केलेली नाही. आम्हाला असं वाटते 5 दिवस होऊन गेले, पोलिसांनी थोडी काही कारवाई करावी त्यांनी. अजून काही
पोलिसांना तुम्ही विचारलं का आरोपी भेटला का काय या संदर्भात?
नाही, अजून त्यांनी काही सांगितले नाही. ते मग आम्ही शोध करतोय, पण अजून शोध काही केला नाही.
काय अपेक्षा आहे पोलिसांकडनं? काय
पोलिसांना हीच अपेक्षा आहे की बा त्यांना 5 मुली आहेत, एक मुलगा आहे, थोडी त्यांना काही मदत त्यांच्याकडनं काही भेटली पाहिजे बा आम्हाला, बाकी आमचं काही म्हणणं नाही.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.